manoj jarange patil बोलतायत, थेट जाऊया.
करायचं यासाठी त्यांचे खूप आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, परंतु मी हरणार नाही मायबाप मराठ्यांनो आणि जिंकूही देणार नाही त्यांना. काहीही झालं तरी त्यांनी जेलला टाकू द्या, सडू द्या मला, मी मरेपर्यंत माझ्या मायबाप गोरगरीब मराठा करोड समाजाच्या सोबत राहणार आहे, पण गद्दारी करणार नाही. आपण मराठा बांधवांना आणखीन एक सांगतो, आपण असं सांगितलं होतं पाठीमागं की जे आमदार मंत्री आहेत मराठ्यांचे सगळ्या पक्षांचे, ज्यांनी ठराव केला होता, सर्वपक्षीय ठराव, की तुमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल जर अंमलबजावणी करायची असली तर तुम्ही सरकारला वेळ द्या, आणि आपण त्यांचं ऐकून त्यांना वेळ दिला होता. त्याच पद्धतीनं ज्या समाजानं वेळ त्यांना दिला होता त्या सगळ्या आमदारानं आणि मंत्र्यानं, ठराविक जणांना, काही जणांना बोलले सुद्धा, पण बाकीचे बोलले नाहीत. आपण त्यांना सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्यांबद्दल, दुसरा विषय सांगितला होता अधिवेशनात बोला, एकही बोलला नाही गोरगरीब मराठ्यांच्या बाजूनं, एकही. आत्ताचं सांगतोय, हे जे का 26 तारखेपासून परवापासून अधिवेशन सुरू झाले त्यात मात्र मी त्यांना बोललेलं नसून त्यांच्या नेत्याला बोललोय, म्हणून इतकं झोंबलंय त्यांना की ते नेत्यासाठी रान उठवायला लागलेत. काही काही आमदार तर असे तुटून पडायला लागलेत, जस काय त्याला पूर्वी जन्माचाच राग आहे, इतके तुटून पडलेत. माझ्या नेत्याला बोलले, माझ्या पक्षाला बोलले, तुला मोठं जनतेने केलं, तुला बोल म्हणलं तेव्हा नाही बोलला. गोरगरीब मराठ्यांच्या बाजूनं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा असं सगळ्या आमदारांना मंत्र्यांना म्हणा, एक नाही बोलला. आता नेत्याला बोलले तर कसे तुटून पडले? म्हणजे तुमची माया गोरगरीब मराठ्यांबरोबर नाही आहे, तुम्हाला मराठा भूमिका विरोधीच राहायचंय, ही भूमिका आहे तुमची. आणि निवडून मतं मात्र गोरगरीब करोडो मराठ्यांचे पाहिजेत तुम्हाला. मायबाप मराठ्यांना हे एवढं मोठं षडयंत्र, यांना जर एवढा राग आला तर यांनी मराठ्यांबाबत यांना आत्तापर्यंत पिढ्यांना फार राग का नाही आला? सगळ्या मराठ्यांचे लोक हे आरक्षणाचा फायदा घेणार आहेत. आणि जे आरक्षणच टिकत नाही, टिकायचं ते तर आपण सांगतो त्यांना मराठा समाज मागास सिद्ध झालाय, 10% आरक्षण दिले तर तुम्ही ओबीसीत घ्या ना, मागास सिद्ध झाले ओबीसीत घ्यायला काय हरकत आहे? तर 50% वर टाकलं मग ते उडालं पाहिजे. इंदिरा सहानीचा खटला सांगतो, 50% वर गेल्यावर टिकत नाही, मग यांना ओबीसीत घ्यायला काय हरकत आहे? ते नाही करत हे, याला 10% घ्यायला लावा, नसता याला गुतवा. हे षडयंत्र यांचं सुरू आहे. माझी मराठा समाजाला फक्त शेवटची एवढीच विनंती, आपण एकजूट राहा आणि शांत चित्तानं बघा आता कोण आपल्या लेकरांचं पिढ्याना पिढ्याचं मिळणारं आरक्षण न मिळावं म्हणून वाटोळं करायला लागलाय आणि त्याचा नेता मोठा व्हावा म्हणून किती ताकद लावली त्यांनी. मंत्री बघा, ते आमदार बघा, असे पेटलेत, अशी टोळी माझ्या विरोधात उभा केली. अरे मी शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा लढा लढतो, गोरगरिबांसाठी. पिढ्यांना पार श्रीमंत मराठ्याला आमदार, मंत्री, खासदार, व्यावसायिक, नोकरदार मराठा, शेतकरी मराठा, सगळ्यांचं पिढ्यांना पार कल्याण होणार आहे, यांच्यासाठी मी लढतोय. आणि हे आरक्षण त्या मराठ्यांना द्या म्हणतोय मी, तर हे म्हणते त्याला अटक करा, म्हणजे त्यांच्याच पोराचं कल्याण होणार आहे आणि हे म्हणते अटक करा. बघा उलट्या बुद्धीची.
ज्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे, ज्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, त्या मराठ्यांनी असं म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही त्याच्या पाठीशी. तर हे म्हणते त्याला अटक करा. बघा उलट्या बुद्धीचे, कोणासाठी अटक करा तर त्याच्या त्या नेत्यासाठी, ते खरजुलं नेतं त्याच्यासाठी. काय राव, पक्ष मोठा झाला जातीच्या लेकरापेक्षा. जातीच्या लेकराचे हाल बघा काय चाललेत. पोरं सुशिक्षित बेकार झालेत, करोडोंना फाश्या घ्यायला लागलेत. तुमचे नाही घेणार आमदार मंत्र्यांचे. तुम्ही करोडो रुपये कमवलत ह्या मराठा गोरगरिबांच्या जीवावर, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं फाशी घ्यायला लागलेत, फाशी आणि 10% आधार लागले तुम्ही आमच्यावरती. घ्या म्हणताय ते, घ्या त्या ओबीसीत घेते ते 200-250 लोक. आमची मूळ मागणी ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे ही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करा, तुम्ही करा. तुम्ही आमचे मराठे आमच्या अंगावर घालू नका. आणि मराठ्यांच्या आमदाराला मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, मराठ्यांचे पोरं बरबाद करण्यासाठी त्यांचं ऐकून मराठ्यावर चाल करू नका, चाल बंद करा. मराठ्यावर चाल करून येऊ नका, पूर्वीचे चाल करून तुम्ही पूर्वीचेच पाडे गिरायला लागले. जे पूर्वीचे मोठमोठाल्या शाह्या होत्या, जे इंग्रज होते, ते जसे आपलेच लोक मुडदे पाडायचे तसंच तुम्ही करायला लागला. मी मराठ्यांसाठी आरक्षण मागतो, हे काही मंत्र्याला आमदार तुम्हाला बोललो का? तुमच्या पक्षाला नेत्याला बोललो, तुमच्या जातीसाठी. तुमच्यासाठी बोलून तुम्ही उलट मुर्दे पाडायला उलटे निघालात. गोरगरिबांच्या पोरं मराठ्यांच्या मारायचेत का तुम्हाला? त्यांना आरक्षण नाही मिळवून द्यायचं का आयुष्याचं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी नाही होऊन द्यायचे का? मोठ्याने बोलत होतात लय आमदार मंत्री तुम्ही, गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होऊन द्यायचे का तुम्हाला? ते अधिकारी नाही झाले पाहिजे का? ते नाही शिकले पाहिजे का? असं म्हणणं आहे का तुमचं? का गुतवायसाठी तुम्ही उठला? त्यांना गुतू द्या. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात ना मला गुतवायचं, त्यांना गुतू द्या मला, त्यांना मोबाईल माझी गुतवा, काय चौकशा करायच्या तेवढ्या करा. तुमचा अहवाल बी तयार झालेला आहे, मला माहीत झालं, मध्ये बी टाकून द्या तुम्ही मला, मी मध्ये बसायला तयार आहे. पण मराठ्यांचे आमदार आणि मंत्री तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होते, तुम्ही तर नाही केले 75 वर्षात. आम्ही आमचं लढून करायला लागलो तर तुम्ही का मिळून देणार ते आरक्षण? मला गुतवलं म्हणजे आरक्षण बंद पडणार, लढा केलं तुम्ही करोडो मराठ्यांचं वाटलं. तुम्हाला माहिती आहे का मराठे गप बसत नाहीत. कालपासून मराठ्यांनी शांततेत बैठका सुरू केल्या, हे मला माहीत झालं रात्री. मराठ्यांनी कालपासून बैठका सुरू केल्या, इतक्या ताकदीनं तालुक्या तालुक्यात मराठी बैठका घ्यायला लागलेत. भानावर या फडणवीस साहेब, आणखीन तुम्ही संधी सोडू नका, तुम्ही मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि दूध का दूध पाणी होऊ द्या. ती नेमली ना होऊ द्या, ती काय करायची ती. खोटे नाटे आरोप करता आणि बोलल्यावर, मी मराठ्याकडून बोललो, बोलल्यावर राग कसा येतो?
आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागलात. आपल्या 75 वर्षात मराठ्यांच्या पोराला मिळत नव्हतं ते मिळायला लागले. आम्ही इतकं लढलोत की करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले, जे 75 वर्षात मिळालं नव्हतं कुणबीचं, गावाची गावं निघायला लागले. हे 10% त्यांच्यात याच आंदोलनामुळे मिळाले. आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, नका आडवं पडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात विष घालू मराठ्यांचेच आमदार आणि मंत्री मिळून. नेत्याला आणि पक्षाला बोललो म्हणून काय जातीच्या पोरं मारायला लागलात का तुम्ही? तुम्ही आणखीन भानावर या, स्वतःच्या जातीच्या पोरांकडून बोला. का वाटतंय बरं आमदाराला आणि मंत्र्याला मराठ्याचे पोरं मोठे होऊ नये? तो आयुष्यभर तो आमचे पॉम्पलेट चिटकाट होता का तुम्हाला आम्हाला? मायबाप मराठ्यांना शेवटचं सांगतो, मी भेट नाही. मी मरेपर्यंत या गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने ओबीसीतून आरक्षण सगळ्या सोयरीचं अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. फक्त तुम्ही एकजूट ठेवा, माझ्या पाठीमागचा आशीर्वाद कमी होऊ देऊ नका, साथ कमी होऊ देऊ नका आणि आंदोलन मात्र कधीही शांततेतच झाले पाहिजे. एकजूट तुम्ही शांततेत असे ठेवा, एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे तुमच्याकडं, आग्रहाची विनंती आहे. यांना ह्या आमदाराला आणि मंत्र्याला यांना काय एकवटायचं ते एकवटू द्या. जातीचे पोरं मेले पाहिजेत, बरबाद झाले पाहिजेत, नोकऱ्या नाही लागल्या पाहिजेत. याच्यासाठी नेत्याकून आणि पक्षाकून बोलायला लागले आणि मोठे आपल्याकून होते. मराठ्यांनी सुद्धा बारकाईनं 5-7 दिवस शांत चित्तानं लक्ष ठेवा, कोण काय बोलतोय, काय भाषण करायला लागलाय, काय मोठमोठ्याने आरोळ्या ठोकायला लागलाय. ह्याच आरोळ्या सगळ्या सोयऱ्यासाठी मागं ठोकल्या असत्या तर आज सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं असतं. मराठ्यांनी आता ही तिसरी गोष्ट सांगतो, मराठ्यांनी तालुका स्तरावर आणि गाव स्तरावर सगळ्यांनी फक्त मराठ्यांचे ग्रुप तयार करा, व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. आपल्याला एकमेकाला माहिती पाहिजे काय करायचं, कारण आपल्याला शांततेचं आव्हान करायला लागतं. काय होतंय, विनाकारण अफवा पसरली जाती, काय होतंय सध्या काहीच नाहीये, मंडप उचलत नाहीत आंतरवालीत. आता दडपशाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी कमी केली वाटतं, फक्त आंतरवालीतली बहुतेक, नसता पोलिसाच्या माध्यमातून ते उधळायचं ठरवलं होतं. त्यामुळं एका दिवस अफवा पसरत्या, त्यामुळं महाराष्ट्रभर आपले ग्रुप पाहिजे सगळ्यांचा. आणि मी हे जाहीर सांगतो, कारण मी आडूंगी मला काही करता येत नाही अंधारात राहू. म्हणजे आपल्या मराठ्याला लक्षात येतं अफवा नाही आहे किंवा अफवा आहे, सगळे शांत राहा. मलाही तुम्हाला सांगता येतं शांत राहा. याच्यासाठी आता तुम्ही चौथा मुद्दा, शांत चित्तानं सगळ्या मराठ्यांनी शेतात जरी असले आणि घरी जरी असले काय षडयंत्र चाललेत लक्ष ठेवायचं. बघूयात किती दिवस आपल्यावर दडपशाही अन्याय करते ती, बघू आपण करल. मला खात्री आहे ज्या दिवशी मी खरं संकटात येईन त्या दिवशी माझ्या मराठा समाजासह सगळ्या जाती धर्माचे लोक रस्त्यावर दिसतील, हे मला खात्री आहे. ते पण शांततेत माझ्या पाठीशी उभा राहतील याची मला खात्री आहे आणि तुम्हालाही खात्री देतो. आणि माझं म्हणणं आहे मराठा समाजाला खात्रीची गरज नाही, त्यांना माहिती आहे मेलं तरी हटणार नाही. आणि शब्द आहे माझा, मी मेलो बी आणि यांनी मला जेलमध्ये सोडून टाकलं तरी मी हटणार नाही, मी जेलमध्ये उपोषण करीन.
पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांचे पोरं गोरगरिबांचे मोठे केल्याशिवाय, अधिकारी बनवल्याशिवाय मी एक इंचही मागं सरकणार नाही.
पाटील साहेब, आता तुमच्याकडे मराठाच नाही तर ओबीसी समाजातले काही विद्यार्थी आले होते. EWS आणि 10% आरक्षणाची तुमच्याकडे त्यांनी काही मागणी केलेली, काय नेमकं प्रकरण आहे, काय त्यांची अडचण होती?
हा दादा, बरं झालं तुम्ही ती आठवण केली.